नमस्कार, मी अक्षता, Trisha's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आता तुम्ही तर बोलाल की रताळे कोणाला शिजवायला येत नाही, पण रताळे शिजवण्यासाठी एक नवीन ट्रिक तुम्हाला माहिती असेल तरीसुद्धा मी दाखवणार आहे. तर इथे मी रताळे घेतलेले आहे. कधी कधी काय होतं की रताळे डायरेक्ट शिजवल्यामुळे त्याच्यामध्ये जे केसरसारखे धागे असतात ते खाताना तोंडाला मध्ये मध्ये येतात, त्यामुळे के खाताना रताळे कंटाळा येतो. मग अशा टायमिंगला आपल्याला तो त्रास न होता आपण एक सोप्या पद्धतीने बघणार आहे. तर इथे मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि रताळ्याची साल काढून घेतलेले आहे आणि बटाट्याचे कापं करतो तसे आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे आणि पाण्यात टाकायचं, कारण की कधी पटकन ते काळे पडतात, त्याच्यामुळे आपल्याला इथे पाण्यात टाकून घ्यायचे आहे. तसे मी बटाट्याचे काप करतो थोडेसे त्याच्यापेक्षा मोठ्या पद्धतीने केलेले आहेत. तिथे मी हे काप करून घेतलेले आहेत. आता आपण हे कुकरमध्ये डायरेक्ट शिजवणार आहे. तुम्ही जर कुकरमध्ये एक डब्बा ठेवून त्याच्यात पाणी अंदाजे ठेवून शिजवू शकता, त्यात तूप आणि साखर टाकून. तर इथे मी हा कुकर घेतलेला आहे आणि अंदाजे पाणी घातलेलं आहे, दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. तर हे खूप शिट्टी नाही करायची आपल्याला, फक्त दोनच शिट्टी करायची आहेत. तर मी इथे हे पाणी टाकून घेतलेलं आहे, त्याच्यात ते रताळे कट केलेले आहेत, काप केलेले आहेत, ते पण टाकून घेते आहे. आणि इथे थोडं एक चमचा मी तूप टाकलेलं आहे, जेणेकरून थोडीशी टेस्ट चांगली येण्यासाठी रताळ्याला, तर मी ते तूप पण टाकलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये थोडासा गोडवा येण्यासाठी साखरही वापरलेली आहे, तुम्ही त्याऐवजी गूळही वापरू शकता. तर मी आता ह्याला पाण्याला उकळी आल्यानंतर झाकण लावायचं, जेणेकरून पाणी बाहेर न ये न येण्यासाठी. तर मी इथे हे पाणी उकळलेलं आहे, मग मी कुकरचं झाकण लावते, जेणेकरून कधी कधी शिट्टी होताना ते पाणी बाहेर उडतं, त्याच्यामुळे. आता दोन शिट्टी झालेले आहेत, तुम्ही बघू शकता किती छान आपले रताळे असे शिजलेले आहेत. जास्त असे खूप कुस्करल्यासारखे नाही झालेले आहेत, असेच काप राहिलेले आहेत. तर मी एका बाउलमध्ये काढून घेते. तर रताळे खाल्ल्यानंतर एक आपल्याला उपवासासाठी म्हणा किंवा मधल्या वेळेत काहीतरी खावंसं वाटतं तेव्हा हे खाऊ शकतो. ह्याच्याने आपण मुलांनाही खूप त्याचा फायदा होतो, एक इम्युनिटी वाढवण्यासाठी किंवा वजन वाढवण्यासाठी सुद्धा रताळ्याचा फायदा होतो. इथे आपले हे रताळे शिजवून झालेले आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बाजूचं बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्या रेसिपी किचन नो नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला येतील. अशीच नवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटू.